साहेब, उच्च न्यायालय न्यायमूर्ती श्री SP Brahme साहेब, उच्च न्यायालय मुंबई यांच्या प्रमुख उपस्थिती आपल्या सर्वांना प्राप्त होत आहे. मी आयोजकाच्या वतीने भोकर जनांचे मनपूर्वक स्वागत करतो.
व्हावे. माती आणि मातीत घेते अशा या माती आणि मातेच्या पवित्र स्मृती
स्वागतगीत करण्यासाठी अनुभव
जनांना व त्याचबरोबर अलौकिक विभूतींनाही लाभावे असे वाटते. म्हणूनच वृक्षांचे संवर्धन
व्यवस्थेतील एक महत्त्वाचा घटक बनेल याची मला खात्री आहे. या विस्तारित न्यायालयीन इमारतीमुळे न्यायिक अधिकारी, वकील व कर्मचारी यांना न्यायदानाच्या कार्यासाठी पोषक असे वातावरण मिळेल, नक्कीच गती मिळवून देईल. आपल्या संविधानाचे पालन करणारे न्यायालय आपल्या देशाच्या लोकशाहीतील एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. मला खात्री आहे की न्यायालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस इथे न्याय मिळेल.